कर्नाटक महामंडळाची बस आणि लॉरीची धडक होऊन भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 4 जण ठार झाले असून 30 जण जखमी आहेत. रायचूरहून बंगळुरूला जाणाऱ्या बसला अपघात झाला. कर्नाटकातील चित्रदुर्ग जिल्ह्यातल्या गोल्लाहल्ली गावात ही भीषण दुर्घटना घडली. अपघातात जखमी झालेल्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती मिळालेली अशी की अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये 2 पुरुष, 1 महिला आणि एका मुलाचा समावेश आहे. मृतांची ओळख अद्याप पटलेली नाही. धडक इतकी भीषण होती की बसच्या एका बाजूचा चुराडा झाला आहे. त्या बाजूला बसलेल्या प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर लॉरी चालक घटनास्थळावरून फरार झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करत आहे. राष्ट्रीय महामार्ग 150 ए वर कर्नाटक महामंडळाच्या बसची आणि लॉरीची ही धडक झाली. आज सकाळी झालेल्या या अपघातात 4 जणांचा जागीच.